चारही बाजूंनी डोंगररांगा लाभलेलं, शांततेचा श्वास घेणारं एक छोटंसं गाव, ते म्हणजे देऊळगाव घाट. पण 4 सप्टेंबर 2025 रोजी या दिवशी गावाच्या मातीने एक असा क्षण पाहिला, जिथे फक्त मातीच नव्हे तर काळजीही नांदले. या दिवशी देऊळगाव घाटच्या रस्त्यांवरून एकाच वेळी दोन मिरवणुका निघाल्या, पण त्या कुठल्याही संघर्षाच्या नव्हत्या. त्या होत्या संवेदनशीलतेच्या आणि एकतेच्या गंधाने भरलेल्या. एक बाजू श्रद्धेच्या सुवासाने भारलेली संदल, जानकीराम बाबांच्या संदलची मिरवणूक अत्तराच्या सुगंधात भिजलेली, रंगीबेरंगी पताकांनी सजलेली आणि डोलक्या तालावर चालणारी मुस्लिम बांधवांच्या श्रद्धेचं हे जिवंत चित्र जणू मनाच्या मशिदीतून उसळलेली एक शांत प्रार्थना वाटत होती. लहान मुलं, वृद्ध, तरुण सगळ्यांच्या चेहऱ्यावर भक्तीचा झळाळता प्रकाश, तर दुसरीकडे संघर्षाच्या चैतन्याने जागलेली मराठा मिरवणूक त्याच दिवशी गावाच्या दुसऱ्या टोकावरून निघाली. मराठा आरक्षणाच्या लढ्याची मिरवणूक, मनोज जरांगे पाटील यांच्या अथक संघर्षाला मिळालेलं यश साजरं करण्यासाठी गावातले तरुण, माता भगिनी, वयोवृद्ध सगळे एकवटले होते. ढोलताशांच्या गजरात, भगव्याच्या लाटांखाली चालत असलेली ती मिरवणूक म्हणजे जणू न्यायाच्या वाटावर चाललेली जनशक्ती होती. पण सर्वात अद्भुत दृश्य काय? या दोन्ही मिरवणुकांचे रस्ते जिथे एकत्र आले, तिथं झालं सांस्कृतिक सौहार्दाचं आलिंगन. ना कोणती धक्काबुक्की, ना अस्वस्थता, उलट एकमेकांच्या मिरवणुकीला थांबून केलेलं स्वागत, फुलं उधळून दिलेलं अभिवादन आणि चेहऱ्यावर उमटलेली एकमेकांविषयीची आपुलकी. हिंदू बांधवांनी जानकीर बाबांच्या संदलला वंदन केलं आणि मुस्लिम बांधवांनी मनोज जरांगे पाटील यांच्या लढ्याचं अभिनंदन केलं. हा केवळ सहिष्णुतेचा नव्हे, तर सहविचारांचा आणि सहअस्तित्वाचा विजय होता. गावकऱ्यांनी हा दिवस केवळ दोन मिरवणुकांचा न मानता दोन हृदयांचा संगम मानला. जात, धर्म, भाषा या साऱ्या साखळ्या तोडून देऊळगाव घाटनं जणू साऱ्या देशाला सांगितलं, धर्म वेगळे असू शकतात, पण माणुसकीचा रंग एकच असतो आणि तो रंग या गावाने फुलवला. देऊळगाव घाट हे गाव आज महाराष्ट्राच्या नकाशावर एखाद्या तेजस्वी चंद्रासारखं चमकलं आहे. ना केवळ धार्मिक समारंभासाठी, ना सामाजिक लढ्यासाठी, तर माणुसकीच्या एकतेच्या दीपासाठी. जिथे श्रद्धा आणि संघर्ष दोघंही एकत्र चालतात, तिथं लोकशाहीला आणि माणुसकीला खऱ्या अर्थाने चालायला मार्ग सापडतो. सदरील बातमीचा आढावा घेतला आहे आष्टी येथून आदिनाथ ठोंबरे यांनी.